आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाच्या सोहळ्याला उपस्थित असणारे बीड जिल्ह्यातून आलेले हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ज्यांच्या साक्षीनं हा प्रवेश होतोय त्या आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते सुरुवातीलाच मी बजरंग बाप्पांच्या हातात तुतारी हे चिन्ह पवार साहेबांनी द्यावं अशी विनंती करतो आणि माझ्या भाषणाला मी सुरुवात करतो.
पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आपण आपण सगळे गेले काही दिवस बजरंग बाप्पा आपल्या पक्षात येणार असं ऐकत होतो. मी सगळ्यांना सांगत होतो ते आपल्यातच आहेत, ते कधी गेले? पक्ष फुटल्यानंतरही बजरंग बाप्पा चार पाच वेळा मला भेटलेले आहेत आणि फुटल्या फुटल्या भेटलेले आहेत. त्यामुळे विधान भवनात घरी माझ्या चहा पिलाय सगळे, त्यामुळे ते कधी गेले असं मला वाटलंच नाही. पण तरी देखील आज बजरंग बाप्पांचा प्रवेशाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने होतोय. गेल्या आठवड्यात आम्ही पवार साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी आणखीन एक पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम केला. नुसतं पुस्तक प्रकाशन केलं, बाकी कुछ नहीं हुआ सलीम भाई, सिर्फ बुक किसी ने लिखा उसका प्रकाशन हुआ. निलेश लंकेंनी एक पुस्तक लिहिलं, कोविड काळातला त्यांचा अनुभव, आणि निलेश लंकेंनी पुस्तक लिहिलं, त्याचं प्रकाशन इथं स्टेज घालून केलं, कारण तो कार्यक्रम होता. हे आमचं पूर्वीपासूनच प्रशांत जगतापांनी लावलेला बोर्ड आहे. निलेश लंकेंनी बांध फोडलेला आहे, आता पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू अनेक जण बांध फुटल्यामुळं बाहेर पडायला उत्सुक आहेत आणि म्हणून आज बजरंग बाप्पांच्या प्रवेशाला जास्त महत्व आहे.
बजरंग बाप्पा पवार साहेबांच्या शेजारी येऊन बसलं आणि असा नुसता फोटो निघाला तरी त्याच्या डिस्क्वालिफिकेशन बद्दल कारवाई लगेच सुरू होते. तुमचा होऊ शकत नाही कारण तुम्ही सदस्य नाही. पण आपल्या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की इतक्या प्रचंड उत्साहाने बीडकर या ठिकाणी इतक्या लांब प्रवास करून आले. तुमचा उत्साह दुपारपासून आम्ही बघतोय. जेजुरीच्या खंडोबाचा आशीर्वाद घेऊन बजरंग बाप्पा या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे त्यांचे समर्थक म्हणून नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून या सोहळ्याला आज उपस्थित आहात. बजरंग बाप्पांनी मागची लोकसभा लढवली, प्रचंड शर्त केली प्रयत्नाची. बजरंग बाप्पांना जेवढी मतं पडली त्यापूर्वी कदाचित एवढी मतं आपल्या उमेदवारांना मागच्या कुठल्याही निवडणुकीत पडली नव्हती, तेवढी मतं बजरंग बाप्पांना मागच्या वेळेस पडली. लोकांच्या सामान्य माणसाला अपील करणं, सामान्य माणसाशी त्याच्या भाषेत बोलणं हा प्रयत्न बजरंग बाप्पांनी केला. मागचा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला, थोडेसे नाराजी झाले. त्यानंतर आम्ही सगळे त्यांच्या कार्यक्रमाला, कारखान्याच्या वेगवेगळ्या संस्थांच्या कार्यक्रमाला गेलो. बीड जिल्हा हा निसर्गाला, निसर्गाच्या अवकृपेला तोंड देत आजपर्यंत टिकून आहे. बीड जिल्ह्याच्या विकासाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जेवढे प्रयत्न आपल्या पक्षाने यापूर्वी केले ते आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेत, सर्वांना माहिती आहे. लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसांनी लागतायत. भारतातल्या लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये एका बाजूने शक्ती, धनसंपत्ती, साधन एका बाजूने मोठ्या प्रमाणात उभे आहेत आणि जनशक्ती एका बाजूने आहे. त्यांच्यात आणि जनशक्तीत आता अंतर पडलेलं आहे. लोक खाजगी सध्याच्या केंद्र सरकारबद्दल, राज्य सरकारबद्दल समाधानकारक बोलतायत असं चित्र नाही. अनेक आश्वासने यापूर्वी देण्यात आली, ज्या आश्वासनाचा ज्यांनी दिली आश्वासनं त्यांना विसर पडला. शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न मागच्या पाच वर्षात तयार झाले. शेतकऱ्याला सांगण्यात आलेलं तुझ्या उत्पन्न तुझं दुप्पट करण्याची व्यवस्था करतो, पण त्याच्यावर जीएसटी लावण्याचा कार्यक्रम झाला.
आमचे अमोल कोल्हे सांगतात एक लाख रुपयाचं खत खरेदी करणारा शेतकरी ज्यावेळी खत खरेदी करतो त्यावेळी अठरा हजार रुपये जीएसटी ला द्यावे लागतात आणि मग त्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये केंद्र सरकार देतं, फार उपकार केल्यासारखं. आणि म्हणून शेतकऱ्याच्या एका खिशातनं अठरा हजार रुपये काढायचे आणि दुसऱ्या खिशात सहा हजार रुपये द्यायचे, हे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या शेतकऱ्याला बऱ्यापैकी कळले. महागाई किती वाढलेली आहे, बेकारी किती वाढलेली आहे, तो आजचा सभेचा विषय नाही, तो प्रचाराचा विषय आहे. पण यामुळे भारतातली जनता त्राग्यात आहे, प्रचंड त्याच्यावर भडीमार होतोय, तो जाहिरातींचा होतोय. मी निवडणूक आयोगाचे आभार मानेन की त्यांनी निवडणूक आयोगाची आचारसंहिता जाहीर केली, त्या क्षणापासून आता जाहिराती थांबलेल्या आहेत. टीव्हीवर बघणाऱ्याला आता जाहिरातीत वेळ घालवावा लागत नाही. आता सिरियल बघायला आमच्या माता भगिनी मोकळ्या झालेल्या आहेत, नाहीतर सिरियलच्या मध्येच सारखं यायचं. त्यामुळं लोक, त्यामुळं एका बाजूनं भारतातल्या जनतेमध्ये रोष आहे, इलेक्शनचे निवडणुकीचे पडघम वाजायच्या आधीपासून कोर्टात एक केस होती, इलेक्ट्रल बॉन्ड नावाने वेगवेगळ्या देशातल्या कंपन्यांच्याकडून सरकारने सर वेगवेगळ्या पक्षांनी देणग्या घेतल्या. सुप्रीम कोर्टाने सांगितलं कुणी कुणाला किती देणग्या कधी दिल्या हे जाहीर करा. केंद्र सरकार प्रचंड आटापिटा करत होती माहिती न देण्याचा. मी या देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांचे आभार मानेन की त्यांनी या देशातल्या मनातला निकाल दिला आणि पुन्हा पुन्हा स्टेट बँक ऑफ इंडियाला सांगितलं की लवकरात लवकर माहिती जारी करा, देशात कुठल्या कंपनीने कुणाला पैसे कर्ज रोखे रोखे दिले किंवा बॉन्ड दिले हे तुम्ही जाहीर करा. हळूहळू देशात कसे कुणी कशासाठी पैसे दिले, कुठल्या पक्षाला दिले, आता पुढे आलेलं आहे. एकंदरच भ्रष्टाचार कशा वेगळ्या मार्गाने, म्हणजे भ्रष्टाचाराला सिस्टीम मध्ये बसून कसा भ्रष्टाचार करायचा हा नवा एक आदर्श या देशात निर्माण झाला. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या देशातल्या सामान्य जनतेला वाटतंय की आमचं कर्ज माफ नाही झालं. आपल्या सर्वांचे आदरणीय नेते पवार साहेब यांनी देशात कर्जमाफीचा निर्णय दोन हजार पाच सहा सात साली घेतला, सात साली घेतला, त्याची अंमलबजावणी केली, बहात्तर हजार कोटी रुपये, आणि त्यानंतर आणखी हळूहळू काही रकमा दिल्या गेल्या, ऐंशी ब्याऐंशी हजार कोटी रुपये देशाचे तेव्हाचे दोन हजार सात सालचे खर्च झाले. आणि या देशातल्या सामान्य जनतेच्या शेतकऱ्यांच्या सात बारा कोरा करण्याची किमया शरद पवार साहेबांनी करून दाखवली.
मागच्या दहा वर्षात काय झालं? पंचवीस लाख कोटी रुपयाचे खाजगी कंपन्या मोठमोठ्या धनिकांना कर्जमाफी झाली, पण भारतातल्या शेतकऱ्याला, शेतमजुराला कर्जमाफी करण्याची दानत झाली नाही. हे सगळे विषय आपण बोलू. पण आज बीड मधून तुम्ही आलाय आणि बीड मध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांची संख्या आहे. आत्महत्याग्रस्त भागातला हा तुमचा सगळ्या मराठवाड्यातला हा भाग आहे की जिथं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा वेग सध्याचं राज्य सरकार आल्यापासून वाढलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्याविषयी लोकांच्या जनमत जागृत करण्याचं काम करायचं आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आम्ही सगळे आज प्रयत्न करतो. मी बजरंग बाप्पांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागची निवडणूक लढवली त्यावेळी पवार साहेबांनी त्यांना तिकीट दिलं आणि विश्वासार्ह ठरवण्याचा काटोकाट प्रयत्न त्यांनी केला. आज पुन्हा एकदा पक्षाच्या व्यासपीठावर पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन ते आज या ठिकाणी पुन्हा पक्षात कार्यरत होतात. आम्हाला पक्षात पवार साहेबांना नव्या तरुण नेत्यांची गरज आहे आणि त्या सगळ्या तरुणांना एकत्रित करण्याचा प्रयत्न पवार साहेब करतायत. आणि तो प्रयत्न करत असताना जे नवीन चेहरे येतील, जे तरुण काम करू इच्छितात, ज्यांना जिथं ज्या स्तरावर काम करायचंय तिथं काम करण्याची संधी देण्याचा पवार साहेबांचा मानस आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करताना, बजरंग बाप्पांचं पक्षात स्वागत करताना मला मनापासून आनंद होतोय. आज पवार साहेबांच्याकडे महाराष्ट्रात सगळीकडे बघितलं जातं, ते एका वेगळ्या आशेने बघितलं जातं. पवार साहेबच या देशातली बाजू पलटू शकतात, बाजी पलटू शकतात, ही धारणा सामान्य माणसाची आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेचा प्रचंड विश्वास आहे, देशातल्या जनतेचा देखील प्रचंड विश्वास आहे. आणि त्या विश्वासाने आपण सगळे काम करू, हातात हात घालून आपण काम करू. मला खात्री आहे की बीड जिल्ह्यातल्या आमचे जयसिंगराव गायकवाड साहेब काही कारणाने येऊ शकले नाहीत, बाकीचे जवळपास सगळे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांची मला अपेक्षा आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका ताकदीनं लढू, तळागाळात जाऊन आपण सगळे काम करू. आपण प्रचंड मोठ्या ईर्ष्येनं काम करायला लागलो तर मला खात्री आहे की बीड जिल्ह्यामध्ये आपला लोकसभेचा खासदार होऊ शकतो. अशक्य जगात काहीही नाही. आणि त्यामुळं तुम्ही सगळे आपण प्रचंड ताकदीनं काम करायला सुरुवात करा. मी पुन्हा एकदा बजरंग बाप्पांचं मनपूर्वक स्वागत करतो. अनेक वेगळे पक्ष पवार साहेबांना भेटतायत, त्यांना पाठिंबा दर्शवतायत. थोड्या वेळापूर्वीच पॅन्थर रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्याचे गंगाधर गाडे साहेब यांचे चिरंजीव प्राध्यापक डॉक्टर सिद्धांत गंगाधर गाडे आणि त्यांच्या मातोश्री या सगळ्यांनी येऊन पवार साहेबांची भेट घेतली आणि पॅन्थर रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांना पाठिंबा कायम राहील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला. त्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आज या ठिकाणी आपण सगळे मोठ्या संख्येनं इथं आलात. शेवटी कार्यकर्ता प्रत्येक महत्वाचा असतो. आज या प्रवेशाच्या बरोबरच कानडी बुद्रुक, तालुका आष्टी, जिल्हा बीड या गावचे सरपंच आहेत दीपक खिळे. या दीपक खिळे हे भारतीय जनता पक्षात काम करत होते. गेल्या पंधरा वर्षापासून मी सरपंच या पदावर सक्षमपणे काम केलेले आहे, परंतु आताच्या भाजप सरकार शेतकऱ्याच्या विरोधात काम करतंय, त्यांचे धोरण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि म्हणून मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर विश्वास ठेवून पक्षात काम करण्यासाठी तयार झालेलो आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पक्षाचा त्याग करून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब याच्यात प्रवेश करतोय. मला वाटतं की दीपकराव खिळे तुमच्यासारखे असंख्य शेतकरी आहेत, असंख्य सरपंच आहेत, असंख्य लोक आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज काम मजबूतीनं करायला लागले. तुमचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करतो आणि या निमित्ताने आज तुम्हा सगळ्यांचं या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. बजरंग बाप्पांच्या नावातच बजरंग आहे, त्यामुळं त्यामुळं आता गदा हातात घेऊन कामाला लागायचं. कुणाचाही कुणाचाही फोन आला नाही, येईल फोन येईल, आता येईल, आता थोड्या वेळाने पवारसाहेब गाडीत बसल्यावर फोन येईल. त्यामुळं त्यांना सांगा की तुम्ही पण या. आपल्याला आपल्याला शेवटी पवार साहेबांच्यावर नितांत प्रेम असणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करायचंय आणि म्हणून मी बजरंग बाप्पांचं राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं मनपूर्वक स्वागत करतो आणि आदरणीय पवार साहेबांना त्यांचं मनोगत व्यक्त करायला विनंती करतो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
पंचाध्यक्ष यांचा त्यांनी आज आपल्या पक्षामध्ये या प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल आमचा सन्मान आहे. जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते, संघटनेचे पदाधिकारी आणि मित्रांनो, गेली अनेक वर्ष बजरंग आपल्याबरोबर काम करत होते. मागच्या निवडणुकीमध्ये पक्षाने त्यांना संधी दिली आणि पाच लाखाच्या पेक्षा सुद्धा अधिक मतं त्यांनी घेतली आणि थोडक्यात त्यांचा पराभव झाला. नंतरच्या काळामध्ये काही स्थानिक प्रश्नाच्यामुळं ते पक्षापासून बाजूला गेले, संघटनेपासून बाजूला गेले, तरी सुद्धा नेतृत्वाशी संपर्क हा त्यांनी सतत ठेवलेला होता. आणि म्हणून आम्ही लोकांनी सुचवलं की लहान सहान स्थानिक प्रश्नानं राजकारणामध्ये आपल्याला निर्णय घेण्याच्यासाठी वेळ आहे. संघटनेमध्ये काम करणारे अनेकांची इच्छा आहे. लहान गावामध्ये त्यांची तक्रार आहे आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पक्षाचा विचार करण्याचा प्रयत्न केला. अशा अनेकांच्यामध्ये आज लोकसभेला लढण्याची तयारी आहे, पण शेवटी पक्षाची जी वरिष्ठ कमिटी आहे तिची बैठक जयंत बोलवती आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करून काय जो निर्णय व्हायचा असेल तो होईल. मला एका गोष्टीचा आनंद आहे की बजरंग सोनवणे यांनी या ठिकाणी भाषण करताना सांगितलं की जो काही ती कमतरता दूर करून यश संपादन करण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. ही जी भूमिका त्यांनी मांडली त्याबद्दल त्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांना यांच्याकडनं धन्यवाद देतो. हा जिल्हा जरी दुष्काळी असला ते महाराष्ट्रात पुरोगामी विचाराचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये हे जिल्हा या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबांना दाखले एक लढणारा कार्यकर्ता होता. जिल्ह्यामध्ये गेले, बीडमध्ये निवडणुकीला उभे राहिले, त्यांचा जिल्हा अहमदनगर पाथर्डी, पण एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून बीड जिल्ह्याच्या जनतेने त्यांना शक्ती दिली, त्यांना फसवलं. अशा अनेक उदाहरणं बीडची ही सांगता येतील. मला आठवतंय की एकोणीसशे ऐंशी साली माझं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मी विरोधी पक्षाचा नेता झालो आणि निवडणुका लागल्या. तर बीड जिल्हा असा आहे की या जिल्ह्यात मी प्रचारासाठी गेलो आणि सगळ्याच्या सगळे आमदार मी सांगितले की या जिल्ह्यात निवडून दिले. हा विक्रम केला या जिल्ह्यात. आणि या जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, दुष्काळात आहे, अनेक समस्या आहेत, पण विचाराच्या बाबतीत तिथं दुष्काळ नाही. विचाराच्या बाबतीत पुरोगामी भूमिका हा घेणारा हा जिल्हा आहे. त्यामुळे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात. त्याच्यात एकच गोष्ट आपण ठरवूया की मागच्या निवडणुकीमध्ये जो आपला धक्का बसला तो आपण दुरुस्त करू. पुन्हा वीस करू, त्याच्यामध्ये या सगळ्यांची साथ मिळेल याची मला खात्री. मी बजरंग आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.